नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख वीस हजार सहाशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख दहा हजार नऊशे पन्नास, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पाटणे फाट्यावर ऊस दराच्या थकीत सत्तावीस कोटी रुपयांसाठी स्वाभिमानी शेतकऱ्यांचं आंदोलन. राजेंद्र गड्ड्यांनावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. तणावाचं वातावरण, थकीत रक्कम मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. आजरा येथील हैदरनगर वसाहतीत पाणी पुरवठ्याचा गंभीर प्रश्न, कमी दाबामुळे नागरिकांना होत आहेत मोठ्या अडचणी. सुधारात्मक उपाययोजनांसाठी अन्याय निवारण समितीचं नगरपंचायतीला निवेदन. चंदगड वन विभागाची मोठी कारवाई, वाळकोळी फाट्याजवळ अवैध लाकूड वाहतुकीचा मोठा प्रकार उघडकीस. विनापरवाना झाडतोड आणि वाहतूक प्रकरणी दोन आरोपींवर गुन्हा दाखल. कोवाड येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा गौरव. संस्थापक सचिव एम व्ही पाटील यांची अध्यक्षपदी निवड. Doctor Vijaya Dalvi, doctor Shweta Patil, doctor Madhuri Patil आणि विद्यार्थिनींचाही सन्मान. वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नास वर्षाच्या निमित्तानं गडहिंग्लजमध्ये होणार मातृभूमीचा स्वर सोहळा. शिवराज महाविद्यालय आणि I T आयच्या संयुक्त विद्यमानं वक्तृत्व, निबंधलेखन, चित्रकला, देशभक्ती गीतस्पर्धांचं आयोजन. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, समाजसेवा आणि एकतेचा संदेश पोहोचवणारा उपक्रम. आजरा महाविद्यालयाच्या रेहान शेखला ट्रिपल जंपमध्ये सुवर्णपदक. शिवाजी विद्यापीठाच्या विभागीय मैदानी स्पर्धेत आजरा महाविद्यालयाचा झेंडा उंचावला. प्राचार्य आणि क्रीडा विभागाच्या मार्गदर्शनाखाली रेहान शेखची उत्तुंग कामगिरी. स्त्री परिचरांकडून संतोष मळवीकर यांचा सत्कार. सात महिन्यांचा थकीत पगार आणि दिवाळी बोनस मिळाल्यानंतर स्त्री परिचर महिलांकडून कृतज्ञता. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान, संतोष मळवीकर यांची भावनिक प्रतिक्रिया. र भा माडखोलकर महाविद्यालयात प्राध्यापक एस के सावंत यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा उत्साहात. शिक्षक हा समाजाचा दीपस्तंभ, डॉक्टर आर एस निळपणकर यांचे गौरवोद्गार. शिस्त, प्रामाणिकता आणि मूल्यांचा आदर्श ठरलेले प्राध्यापक सावंत संस्थेच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान. शिस्त, प्रामाणिकता आणि मूल्यांचा आदर्श ठरलेले प्राध्यापक सावंत संस्थेच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.